अरे अरे, तो जिवंत आहे, जिवंत आहे तो. हो, मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलंय, खरं सांगतोय मी. अरे बाप रे, आता आता काय करायचं? हे बघा, हे प्रकरण उघडकीस आलं ना की आपण संपलो, संपलो. हा, हे बघा, पुढील 4 दिवसासाठी सगळे गायब व्हा, गायब. हो, याशिवाय काहीच पर्याय नाहीये. 4 दिवस गायब झालो ना, हे प्रकरण मिटतंय, हे लक्षात घ्या. समजलं? सगळ्यांना समजलं ना? रम्या, लक्षात घे, गायब. हा, चला चला चला.